त्र्यंबकेश्वरमध्ये आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते रस्ते कामाचे भूमिपूजन. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर शहराच्या विकासाला आता अधिक गती मिळणार आहे. शहराच्या मुख्य भागातील महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन नुकतेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे लोकप्रिय आमदार श्री हिरामण खोसकर यांच्या हस्ते पार पडले. त्र्यंबक नगर परिषदेच्या माध्यमातून नागरी सुविधा व सेवा पुरवणे या लेखा शीर्षा अंतर्गत राज्य महामार्ग तीस ते पोलीस स्टेशन या रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. सुमारे ब्याऐंशी लाख अडुसष्ट हजार पाचशे अठ्ठावन्न रुपयांच्या निधीतून हे काम पूर्ण केले जाणार आहे. या विशेष प्रसंगी आमदार हिरामण खोसकर यांच्यासोबतच नगराध्यक्षा सौ त्रिवेणी तुंगार सोनवणे, उपनगराध्यक्षा सौ मंजू वारुणसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्यात महिला लोकप्रतिनिधींचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. यामध्ये सौ पूजा खाटीकडे, सौ संध्या देवरे, सौ पल्लवी शिरसाट, ललिता झोले, सौ लीला कोरडे, सौ जयश्री उजे आणि सौ रत्नप्रभा कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होत्या. या विकास कामाच्या भूमिपूजनासाठी माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे, प्रवीण शिरसाट, विलास मामा देवरे, सागर उजे, समाधान बोडके, बहिरू मुळाने, नवनाथ कोठुळे आणि संजय मेढे यांच्यासह त्र्यंबकेश्वर परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. या रस्त्यांमुळे पोलीस स्टेशन परिसरातील वाहतुकीची समस्या सुटणार असून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. ठेकेदार रोशन सुरेश चारोस्कर यांच्याकडे या कामाची जबाबदारी देण्यात आली आहे. शहराच्या कानाकोपऱ्यात विकास पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे यावेळी आमदार महोदयांनी सांगितले. त्र्यंबकेश्वरच्या अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer News Network, Trimbakeshwar.